बावड्या संदर्भात सव्वीस हजार टन जो ऊस नेलेला त्यातला एकोणीस हजार टन ऊस हा राजाराम कारखान्याने सभासदांचा नेलाय, सहा हजार टन हा ऊस हा बिगर सभासदांचा या बावडा सर्कलमधनं गेलेला आहे. जिल्ह्यातल्या इतर ठिकाणाचं जर त्यांनी माहिती विचारली तर सांगितलं तर अडुसष्ट टक्के म्हणजे शंभर टक्क्यापैकी अडुसष्ट टक्के सभासदांचा ऊस हा रोज कारखान्यामध्ये तुटला जातो. जिथं वाट नाही, जो कायमस्वरूपी ऊस देतो असा शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका सुद्धा हा राजाराम कारखाना करत आलेला आहे. आपल्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे, निश्चितपणे आज बघायला गेलं तर बंटी पाटलांना खरोखरच पराभव पचत नाही. चौदाच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी पडले त्यावेळी राजाराम कारखान्यावरती पहिला त्यांनी येऊन दगडफेक केली. ते विसरून गेले की ही सहकारी संस्था आहे आणि महाडिक साहेबांनी आणि महाडिक साहेबांबरोबर तुम्ही या सहकार संस्थेचं नेतृत्व केलं, पण याच्या काचा फोडल्या, येऊन दगडफेक केली, त्यावेळी सुद्धा आम्ही संयमानं घेतलं. चौदाचा तर पराभव झाला, पण आज मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आज गुंडगिरी कोण करते, आज कशा पद्धतीची दादागिरी कोण करते, महाडिक करतात की पाटील करतात, हे आपल्या माध्यमातून हे लोकांना सांगणं तितक्याच जबाबदारीचं आहे. आणि तसं बघायला गेलं तर ह्याच्या खरं पाठीमागे बघायला गेलं तर जो हल्ला केलाय त्यात स्वतः बंटी पाटील सामील असल्याशिवाय हा असा हल्ला धाडस हे नेसदार असतील किंवा बावड्यातले जे सभासद नाही, जे गुंड प्रवृत्तीचे माणसं आहेत, ह्या लोकांनी या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांवरती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज बघायला गेलं तर तुम्ही हे सगळं म्हणताय की कशा पद्धतीने काय चाललंय किंवा काय, पण काल बोलता बोलता मी काल त्यांची प्रेस बघितली, त्या प्रेसच्या माध्यमातून त्यांनी मला आम्हाला काहीतरी विचारलं बाबा काय पद्धतीने काय केलंय, पण गेल्या मार्केट कमिटीच्या गुळ सौद्याच्या दरम्यान सुद्धा त्यांची व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओ क्लिपमध्ये त्यांनी जाहीर सांगितलंय एक तर पंधरा ते वीस दिवस कारखाना लेट चाललेत, यंत्रणा पळून गेली आहे आणि यंत्रणा पळून गेली असल्यामुळे सीझन कमीत कमी दिवस चालणार आहे आणि ऊस नेण्याचा प्रयत्न आहे, त्याच मानसिकतेत चाललाय. पण आज आमच्या कारखान्यात बोलत असताना कारखान्याची प्रगती ही बंटी पाटलांना बघवत नाही, त्याला विरोध करण्याची भूमिका ही बंटी पाटलांची आहे. त्यामुळं आरजेडीला सातत्यानं तक्रार देणं, ज्या शेतकऱ्यांवर बोगस शेतकरी सभासद म्हणतायत हे शेतकरी बोगस करताना बंटी पाटील तुम्ही तीन वेळा या कारखान्याचं नेतृत्व करत असताना महाडिक साहेबांच्या मांडीला मांडी लावून इथं बसून तुम्ही या कारखान्याचं नेतृत्व केले आणि ते सभासद शेतकरी आज तुम्हाला बोगस दिसतायत, हे बंटी पाटलांना शोभत नाही, त्यांनी अशी वृत्ती करू नये या माध्यमातून आणि त्याला आम्ही समर्थ आहोत. सुप्रीम कोर्ट असू दे, आरजेडीचा निकाल असू दे, आम्हालाही न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे, त्या न्यायव्यवस्थेत विश्वासाने आम्ही हा लढा शेतकऱ्यांसाठी, आम्ही शेतकऱ्यांसाठी जे काम करतो ते करत राहणार आणि इथून पुढेही केलं जाणार. आणि थोडंसं बोलता बोलता बोलून गेले किंवा कुठल्या विद्वानानं सांगितले की त्यांना हे करू नका ते करू नका, पण काय म्हणतोय, लबाड लांडगं ढोंग करते आणि ऊस न नेलेलं सोंग करते, ती यादी मी तुमच्या समोर दिलेली आहे. त्या पद्धतीने ही तुम्ही त्यांना दाखवावी की तुम्ही आता हे ढोंग आणि सोंग करण्याचं बंटी पाटील बंद करा आणि ही यादी वाचा आणि ही लोक जी तुमच्याबरोबर त्यांचा ऊस नेला की नाही, बावड्यातले तुमचे चार माणसांना किंवा सेवा संस्थेच्या जी श्रीराम सेवा संस्था त्या संचालकांना विचारायला लावा, असं माझं जाहीर आव्हान तर या ठिकाणी मला आहे. तसं बघायला गेलं तर आज कर्मचाऱ्यांची मानसिकता अत्यंत खालावलेली आहे. कारण गेल्या तीस वर्षात नाही तर महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा प्रकारचा कर्मचाऱ्यांवर असू दे किंवा प्रशासन अधिकारी असू दे, प्रशासक जे असतात त्यांच्यावर, हे कुठेही झालेलं नाही. तेव्हा मला असं वाटतंय की कर्मचारी युनियनचे आमचे जे प्रमुख आहेत त्यांनी आज सगळ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. फेडरेशनचं सुद्धा आज पत्र आलं की हा जाहीर योग्य ती कारवाई करून याच्या संदर्भात कारवाई व्हावी, नाहीतर आम्ही याच्यासाठी उपोषणाला बसू असं फेडरेशनने पत्र काढलं. त्याची कॉपी मी आपल्या समोर दिलेली आहे. आता थोडंसं आम्ही आज बघायला गेलं तर माझं पत्रकारांना एक आव्हान आणि आपल्याला विनंती आहे की थोडंसं बघायला गेलं तर प्रत्येक वेळी महाडिक पाटील, आज वाचलं मी पेपरला बरेच मुद्दे दिलेले आहेत, पण आज खरे गुंड कोण आहे? प्रत्येक वेळी पाटलांनी काय केलं तर महाडिकांचं नाव कशाला जोडताय? गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये महाडिक साहेबांनी राजकारण केले, कुठल्या कार्यकर्त्याला किंवा कुठल्या व्यक्तीला मारले, कोणाला दादागिरी केल्या, कुठलं असं उदाहरण त्यांनी द्यावं. किती आरोप झाले तर कुठलाही आरोप ते महाडिक परिवाराच्या सिद्ध करू शकलेले नाहीत. आणि आम्ही समर्थ आहोत. आम्ही एकशे बावीस गावातील आणि kolhapur जिल्ह्यानं जे आम्हाला मोठं केलंय आणि kolhapur जिल्ह्याला सन्मान देऊन त्यांचा मान सन्मान राखूनच इथून पुढे सुद्धा आमची वाटचाल राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सर्वसामान्य माणसाचं हित बघून सहकार टिकवणं, नवीन नवीन रोजगारासाठी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी असू दे, नवीन तरुणांना रोजगार देण्याच्या संदर्भात असू दे, वेगवेगळे उपक्रम राबवणं ही भूमिका आमच्या सगळ्यांची प्रामाणिकपणे आहे. आज आम्ही सर्व संचालक कर्मचाऱ्यांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव न आणता न्यूट्रलाइज, आम्हाला विश्वास आहे पोलीस प्रशासनावरती की कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी त्यांची आहे आणि आम्हाला ते न्याय देतील. आज मी आत्ताच मगाशी बघितलं की आठ के नऊ नऊ ज्यांनी जे केलेले आहेत गुन्हे त्यांना अटक केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये पुढच्या लोकांना सुद्धा ते अटक करतील आणि त्या पद्धतीने कारवाई करतील तेवढा मला विश्वास आहे. आणि मला थोडंसं असं आपल्या पद्धतीने सांगायचं आहे की बरेच वेळा बरेच अन्याय आमच्यावरती झालेले आहेत, पण खूप सहन केलं. कार्यकर्ते सुद्धा खूप मानसिकतेत वेगळे आहेत, पण तरी सुद्धा आम्ही त्यांना आवाहन करतो की आपल्याला हे काय करायचं नाही, आपली वृत्ती ती नाही आहे, ज्यांनी केले ते भोगणार आहे. पण ज्या पद्धतीने श्रीकृष्णानं सुद्धा शिशुपालाला सांगितलं होतं की त्याची वाट बघत होता की त्याचे नव्याण्णव अपराध कधी पूर्ण होतील, तीच ही जनताने आम्ही सगळे बघतोय. त्यावेळी श्रीकृष्णानं काय केलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि ती पुढे इथून पुढे सुद्धा तशी कारवाई करण्यासंदर्भात आम्ही सगळे समर्थ आहोत. आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही कर्मचाऱ्याला धक्का लागू नये आणि जर धक्का लागला तर जशास तसं उत्तर दिलं जाईल. या पद्धतीने आम्ही समर्थ, त्या पद्धतीने आमची तयारी पूर्णपणे आहे.